सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. तर महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी मुंबई पोलीसच्या ज्या जागा वाढ झाल्या, त्यानंतर काही प्रश्न उद्भवले की अजून कोणत्या जिल्ह्याच्या वाढू शकतात. तर त्याच्यावरती जो काही बेस आहे, काही मुलांचे मेसेज आले, सर आम्ही याच्या विरोधात जाऊन मुख्यमंत्री असतील, जे काही असतील, गृहमंत्री असतील किंवा मंत्री संत्री असतील यांना भेटू का किंवा काय होऊ शकतं सर, याच्यावरती थोडंफार मार्गदर्शन करा. त्याच पद्धतीनं दुसरी गोष्ट खूप महत्त्वाची, नवी मुंबई जे काही घटक आहे, नवी मुंबई पोलीस घटकाचा 11 तारखेपासून जे काही चौथं हे जिल्हा आहे, चौथा घटक आहे, ज्याच्यामध्ये फिजिकल हे 11 फेब्रुवारीपासून चालू होणार आहे आणि नवी मुंबईचं पूर्णपणे टाइम टेबल आलेलं आहे, त्याचंसुद्धा मार्गदर्शन तुम्हाला या व्हिडिओमध्ये करणार आहे. पुणे शहरसाठी एकंदरीत किती जागा आल्यात त्याचंसुद्धा मार्गदर्शन या व्हिडिओमध्ये होणार आहे आणि त्याच पद्धतीनं इतर काही गोष्टी आहेत 2-3, त्यासुद्धा तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. सो हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असेल. या व्हिडिओमध्ये 4 ते 5 जिल्ह्यांच्या अतिशय महत्त्वाच्या घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोच होणार आहेत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि त्याच पद्धतीनं आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्हाला जर हे कातर हवे असतील, हे परिपत्रक, बिनतारी संदेश, आदेश वगैरे हवे असतील तर आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरायचं नाही आहे. त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर बघा, पहिली गोष्ट खूप महत्त्वाची की जागा वाढचा विषय, सर आम्ही याच्या विरोधात गेलो तर आम्हाला न्याय भेटेल का, म्हणजे आमच्यासुद्धा जिल्ह्यात जागा वाढवा असं प्रत्येकाला वाटतंय. आता हा जो विषय आहे ह्याच्यावरती मी रिप्लाय सरळ सरळ दिलेला आहे काही मुलांना की एक 20 25 30 40 मुलं एकत्र येतील आणि कंडिशन सांगतोय पोलीस भरतीच्या पोरांची की सुरुवातीला 10 जण असतात, 20 जण घरात बसून लढायला असतात, 10 जण त्यातले येतात, नंतर 5 जण आणि 2 दोघं राहिले की सोडून देतात विषय. सो अशा पद्धतीनं, कारण की फिजिकल तोंडावर आहे त्यामुळे कोणीही मतीला येणार आणि कोणीही काही करणार नाही. दुसरी गोष्ट, हे मतीचा विषय थोडासा बाहेर ठेवूयात. हे सगळं ऑफिशियल झालेलं आहे, म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान हे परिपत्रक आलेले होते. लोकसंख्या वाढ असेल किंवा इतर गोष्टी आहेत ह्याचा विषय पकडून नवीन ठाण्यांची निर्मिती आणि नवीन पदांची पुनरुज्जीवन करण्यासाठी काही गोष्टी प्रस्ताव हा गृह विभागाकडे गेलेला होता नोव्हेंबर डिसेंबरला आणि त्यालाच परमिशन देऊन गृह विभागाने ह्या जागा वाढ केलेल्या लक्षात ठेवा. सो हे ऑफिशियल झालेलं आहे, ह्याच्या विरोधात जाऊन का उपयोग नाही. इनडायरेक्टली झाला असतं सगळा विषय तर कुठेतरी विरोधात गेलं तर चालत होतं, पण आता जे घडीला हा विषय ऑफिशियल झालेला आहे, कोणत्याही पद्धतीनं डायरेक्टली जागा वाढवलेल्या नाही आहेत. हा नोव्हेंबर डिसेंबरला प्रस्ताव गेला आणि मग नंतर जागा वाढ झाल्या, लक्षात ठेवा. सो याच्या विरोधात जाऊन काय उपयोग नाही, वेळ घालवून घेऊ नका आणि हाय ती भरतीसुद्धा घालवून टाकाल एवढं लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं जो गोष्टी आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोच केल्यात. अजून एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, सेम अशाच पद्धतीचे प्रस्तावसुद्धा 8वा महिना जो आहे 2025चा ऑक्टोबर नोव्हेंबरच्या दरम्यान सुद्धा परिपत्रक गेलेले होते. तिथं सुद्धा काही जिल्ह्यांची जे काय नावं आहेत ते नमूद आहेत, लक्षात ठेवा. सो इथं सुद्धा पॉसिबिलिटी असल्याचं दिसून येते. सो बघूयात आपण, पॉसिबिलिटी आहे, शक्यता आहे. परिपत्रक बघा, मुंबई दिनांक 14/8/2025चं हे परिपत्रक आहे. सन 2024-25 पोलीस शिपाई भरतीबाबत बघा, हे जुनं परिपत्रक आहे, याच्यामध्ये काही जिल्हे समाविष्ट आहेत, या जिल्ह्यांच्या जागा वाढू शकतात, लक्षात ठेवायचं. सेम मुंबईला झालं त्याच पद्धतीनं ह्या घटकामध्ये सुद्धा होऊ शकते. 11 तारीख खूप लांब आहे अजून, जानेवारी महिना अजून संपायचा आहे. सो येत्या 4-5 दिवसामध्ये सुद्धा काहीही होऊ शकतं, लक्षात ठेवायचं. सो बघा, उपयुक्त विषयास अनुसरून खालील नमूद घटकांचे आधिपत्याखालील नवनिर्मित पोलीस ठाणे, बघा तेच म्हटलं मगाशी, कारण त्या दिवशी मी व्हिडिओ बनवलेला होता नोव्हेंबरच्या दरम्यान, तेच आता सांगायला लागलो, लक्षात ठेवा. तर नवनिर्मित पोलीस ठाणे चेकपोस्टकरिता निर्माण करण्यात आलेल्या पदांमध्ये पोलीस शिपाई ते सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकांची पदांचा समावेश करण्यात आलेला आहे. सदरची पदे ही पोलीस शिपाई भरती प्रक्रियेने भरण्याबाबत दिनांक 12/8/2025 रोजी माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत सर्वानुमते निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये सुद्धा जागा वाढ होऊ शकतात. आता घटक बघूयात आणि किती पदे आहेत लक्षात ठेवा, किती पदांची मागणी केलेली होती आणि किती पदे वाढणार हा प्रश्न अजून गुलदस्त्यात लक्षात ठेवा. बघा घटकाचे नाव नवी मुंबई पोलीस शिपाई पदात रिक्त होणारी पदे बघा 210, नवी मुंबईसाठी 210, नागपूर शहरसाठी 235, नागपूर ग्रामीणसाठी 192, पुणे शहरसाठी 854 आणि कारागृह विभाग 26 असे एकंदरीत मिळून 1517 जागेंचं मागणीपत्र हे त्यावेळी गेलेलं होतं 8व्या महिन्यामध्ये, लक्षात ठेवा. आणि ह्यामध्ये सुद्धा हे जे घटक आहेत नवी मुंबई, नागपूर शहर, नागपूर ग्रामीण, पुणे शहर आणि कारागृह ह्याच्यामध्ये सुद्धा जागा वाढ होऊ शकते, लक्षात ठेवा. येणाऱ्या 7-8 दिवसामध्ये याच्यावरती सगळा विषय होऊन जाईल, पण लक्षात ठेवा हा सुद्धा जे परिपत्रक आहे, मागणीपत्र आहे, हे सेम मुंबई पोलीससारखं सेम आहे आणि त्याच वेळी त्याच पिरियडमध्ये आलेलं होतं. मुंबई पोलीसचं पहिलं आलेलं होतं आणि सेकंड हे आलेलं होतं, लक्षात ठेवा. सो ह्याच्यामध्ये सुद्धा जागा वाढ होण्याची पॉसिबिलिटी आहे. तरी खालील नमूद घटक प्रमुखांनी कळवण्यात येते की त्यांनी सन 2024-25 पोलीस शिपाई भरती करता यापूर्वी या कार्यालयात सादर केलेल्या माहितीमध्ये उपरोक्त नमूद पदांचा समावेश करून सुधारित कंपीकृत आरक्षणाचा तक्ता कृपया आजच या कार्यालयास पाठवण्यात यावा ही विनंती. हे बघा विषय खूप महत्त्वाचा आहे. हे सगळे जे आहेत ही पदं समाविष्ट करून नवीन आकृतीबंध 2024-25च्या पोलीस भरतीसाठी प्रसिद्ध करायला सांगितलेला होता. म्हणजे येणाऱ्या 7-8 दिवसामध्ये 100% कुठेतरी जागा वाढ होणार अजून, हे गॅरंटी आहे, लक्षात ठेवायचं. सो हा झाला हे परिपत्रक जे झालं ते जुनं आणि कोणकोणत्या घटकामध्ये जागा वाढ होणार ह्याचं पूर्णपणे मार्गदर्शन तुम्हाला केलेलं आहे. आता दुसरा विषय सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे नवी मुंबईसाठी किती अर्ज आले तुम्हाला थोडक्यात सांगतोय. पोलीस शिपाई बघा भरतीचे पदे 445 आणि याच्यामध्ये 6 पदे ही बॅट्समनची समाविष्ट होती. एकंदरीत याच्यासाठी जागा ज्या आहेत जवळजवळ पोलीस शिपायासाठी 15,525 अर्ज, पोलीस शिपाई बॅट्समनसाठी 6 जागेसाठी 720 अर्ज आणि पोलीस शिपाई चालक 82 जागा होत्या आणि एकंदरीत अर्ज आलेले 34,215 अर्ज हे पोलीस शिपाई चालक नवी मुंबई जिल्ह्यासाठी आलेला लक्षात ठेवा. आणि एकंदरीत जर बघितलं तर 15,460 अर्ज हे नवी मुंबई पोलीस भरतीसाठी आलेले आहेत, लक्षात ठेवा 2024-25 साठी. सदर पोलीस भरतीची मैदानी चाचणी जसं मगाशी बोललो, नवी मुंबईची पोलीस भरती जी आहे स्टार्टिंगला चालकचं होते. चाचणी दिनांक 11/2/2026 रोजी पासून पोलीस परेड मैदान, पोलीस मुख्यालय कळंबोली, नवी मुंबई, पिनकोड वगैरे दिलेला आहे, येथे सुरू करण्यात येत असून याबाबत वेळापत्रक या समवेत सादर करण्यात येत आहे. संजय कुमार पाटील सर जे आहेत पोलीस उपायुक्त मुख्यालय नवी मुंबई यांच्या अध्यक्षतेखाली हे बाहेर पडलेलं आहे. आता ह्याच्या पुढे जाऊन नवी मुंबईचं टाइमटेबल लगेच तुम्हाला सांगतो.
परफेक्ट सगळीच्या सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला घर बसल्या भेटणार, लक्षात ठेवा. ठीक आहे. आता नवी मुंबईसाठी बघा 11 तारखेपासून ड्रायव्हरचं चालू होणार आहे, ते डायरेक्टली 2/3/2026पर्यंत म्हणजे मार्च महिन्यापर्यंत ग्राउंड चालणार आहे, एवढं लक्षात ठेवा. मार्च महिन्यापर्यंत हे ग्राउंड चालणार आहे, लक्षात ठेवा. सर बघा ड्रायव्हर पोलीस कॉन्स्टेबल बघा 11 तारखेला सुरू होणार आणि 2-3 मार्च महिन्याच्या 2 तारखेपर्यंत ह्याचं जे फिजिकल आहे ते फिजिकल होणार, लक्षात ठेवा. सो एकंदरीत मुलं बघा 11 तारखेपासून ते जवळजवळ फिमेल मेल जर बघायला गेलं तर 25-26 तारखेपर्यंत चालणार आहे आणि तिथून पुढं 27-28 तारखेला जे आहे मुलींचं फिजिकल आहे ड्रायव्हरचं नवी मुंबईचं, लक्षात ठेवा मुलींचं. त्याच्या आधी सगळे मुलं होऊन जातील, म्हणजे 11 तारखेपासून 27 तारखेपर्यंत फेब्रुवारीच्या चालकचं होऊन जाईल नवी मुंबई आणि त्यानंतर मुलींचं 27-28 तारखेला पूर्णपणे होऊन जाणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो बघायला गेलं तर 2-3पर्यंत बाकीचे सगळे ग्राउंड संपून जातील नवी मुंबईचं चालकचं आणि त्यानंतर पुढचे ग्राउंड चालू व्हायला सुरुवात होतील. आता हे झालं नवी मुंबईचा विषय. आता बघायला गेलं तर अजून एक गोष्ट खूप महत्त्वाची, पुणे शहर पोलीससाठी किती अर्ज आलेले आहेत लक्षात ठेवा. एकाच व्हिडिओमध्ये 3 ते 4-5 घटक तुमच्यापर्यंत पोहोच करतोय, लक्षात ठेवा. तर बघा पुणे शहर पोलीस शिपाई 2024-25 मध्ये आलेल्या मुलांची अर्ज संख्या, एकूण मुलांची अर्ज संख्या बघा. तर बघायला गेलं तर पुणे शहर पोलीस शिपाई 2024-25 मध्ये आलेल्या मुलांची अर्ज संख्या व मुलींची अर्जांची संख्या खालीलप्रमाणे. मुलांची अर्ज संख्या इथे आहे 71,669 आणि मुलींची अर्ज संख्या ती म्हणजे 16,456. नंतर पुणे शहर चालकसाठी किती जण आलेत बघूयात. मुलींसाठी जर बघायला गेलं तर मुलांची संख्या चालकसाठी 38,627 आणि मुलींची 5,902 एवढी संख्या आलेली लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं हे झालं पुणे शहरचं किती अर्ज आलेले आहेत, काय काय अर्ज आलेले आहेत, सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच केलेल्या आहेत. सो ह्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं मुंबईसारखं इतर जिल्ह्यांमध्ये कोणकोणत्या घटकांमध्ये जागा वाढ होणार याचं सुद्धा पूर्ण विश्लेषण दिलेलं आहे. पुढच्या 6, 7, 8 दिवसामध्ये हा सगळा विषय क्लिअर होणार आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्रामध्ये त्यावेळी सांगितलेलं होतं आणि आजही सांगतोय. त्यानंतर नवी मुंबईला किती अर्ज आले आहेत वगैरे वगैरे, नवी मुंबईचं चालकचं टाइम टेबल सांगितलं, पुणे शहरला किती अर्ज आले आहेत, मुलांची किती मुलींची किती, हे सगळे विश्लेषण तुम्हाला दिलेलं आहे. आणि इतर सुद्धा विश्लेषण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण घेऊन येणार आहे. ज्याच्यामध्ये मुंबई पोलीससाठी फिजिकलचा जो कटऑफ आहे कॉन्स्टेबलचा तो किती लागू शकतो आणि जागा वाढ झालेत तर ह्याचा फिजिकलवरती किंवा फिजिकलच्या कटऑफवरती काय इफेक्ट होऊ शकतं का, याचं पूर्ण विश्लेषण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये होणार आहे. सो अशा पद्धतीनं तुम्ही जर महाराष्ट्र पोलीस भरतीची तयारी करत असाल, 36 जिल्ह्यातील कोणत्याही पोलीस भरती तयार करत असाल, 36 जिल्हे म्हणतोय, त्याच्यामध्ये पोलीस शिपाई असेल, चालक असेल, त्याचबरोबर SRPF असेल, कारागृह असेल, बॅट्समन असेल, कोणतेही घटक असू दे, तुम्ही तयारी करत असाल तर तुमच्यासाठी महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी 15,323 प्रश्नसंच असलेली PDF आपण घेऊन आलेलं लक्षात ठेवायचं.
ह्याच्यामध्ये आपण सगळेचे सगळे विषय कव्हर केलेले आहेत, जसं की मराठी ग्रामर असेल, मॅथ्स असेल, रिझनिंग असेल, GK GS असेल, चालू घडामोडी वगैरे सगळं त्याच्यामध्ये येते. आणि त्याच्या पुढे गेलं तर पोलीस प्रशासन असेल, पदाशी रिलेटेड तांत्रिक प्रश्न असतील किंवा पाठीमागच्या सगळ्या प्रश्नपत्रिका सोडवून दिलेल्या आहेत, सोबत अतिसंभाव्य प्रश्नसुद्धा दिलेले आहेत. त्याच्यासोबत पाठीमागं जुन्या जे 1986 पासून ते 2024-25 पर्यंत वर्ग 2 वर्ग 3 लेवलचे क्वेश्चन जे आहेत अतिशय महत्त्वाचे, ते पण याच्यामध्ये तुम्हाला समाविष्ट केलेले आहेत. सोबत अतिशय महत्त्वाचे म्हणजे व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे असतील असे सुद्धा प्रश्न तुम्हाला याच्यामध्ये दिलेले आहेत, लक्षात ठेवा. या PDFमध्ये जर बघायला गेलं तर 2022-23च्या पोलीस भरतीमध्ये 4,500चा ठोकळा होता PDFचा, त्यावेळी 53 प्रश्न आलेले होते. आणि यावेळी 2024-25च्या पोलीस भरतीसाठी त्याच्या 3 पट आपण ठोकळा वाढवलेला आहे, जवळजवळ 15,500चा ठोकळा तयार केलेला आहे. ह्याच्यामध्ये 80+ प्रश्नांचा समावेश असणार आहे. सो ज्याला यावेळी वर्दी मिळवायची त्यांनी 100% एक काम करावं लागते की ही PDF घ्यावी लागते. या PDF सोबत तुम्हाला 99 रुपयाचा डाएट प्लॅन PDF सुद्धा मोफत दिलेली आहे. सो बघायला गेलं तर 100 मीटर, 800 मीटर, 1600 मीटर, 3 किलोमीटर, 5 किलोमीटर शॉर्टपुट थ्रोसाठी अतिशय महत्त्वाचा कॉम्बो डाएट प्लॅन 3 पेजचा, सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत कशा पद्धतीनं डाएट प्लॅन पाहिजे ह्याचं सगळं मार्गदर्शन याच्यामध्ये केलेलं आहे. हे 99 रुपयाचे डाएट प्लॅन ह्याच्यामध्ये आपण मोफत दिले. सो बघायला गेलं तर 15,500चा PDFचा ठोकळा, अतिसंभाव्य प्रश्नसंच आणि प्लस तुम्हाला 99 रुपयाची डाएट प्लॅन PDF, 700 रुपयाची PDF तुम्हाला आज मिळते फक्त आणि फक्त 399 रुपयाला. फक्त आणि फक्त 399 रुपयाला घर बसल्या तुम्ही महाराष्ट्रातून कुठूनही असाल तर तुम्हाला फक्त 2 मिनिटांमध्ये PDF तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती भेटणार आहे. मग तुम्हाला काय करायचं आहे, PDF हवे असेल तर वेळ न घालवता या स्क्रीनवरती दिलेला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरवरती फक्त एकच मेसेज करा, 15,000 PDF तुम्हाला 2 मिनिटांमध्ये PDF तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती भेटून जाईल. सो ज्याला ज्याला यावेळी वर्दी मिळवायची आहे, ज्याला ज्याला यावेळी एक्स्ट्रा मार्क घ्यायचे आहेत, फिजिकलला 1-2 मार्क कमी पडले तरी पण प्रॉब्लेम नाही, कट ऑफमध्ये बसला आणि जर लेखीला तिकडं जवळजवळ रेशो जर बघितला तर 1:2 प्रमाणात रेशो आहे, लक्षात ठेवा. सो खूप मोठी ताकद हे लेखीमध्ये सुद्धा आहे. ज्याला ज्याला 15, 20, 20, 25, 30, 30 मार्क जास्त पाडायचे असेल त्यांनी लवकर लवकर ही PDF घेऊन आपला इतिहास करायचा आहे आपल्या नावाचा आणि लवकर लवकर ह्या वर्दीवरती विराजमान व्हायचं आहे. त्यात ही जे जागा वाढ झाले ते सुवर्ण क्षण आहे मुलांसाठी. सो अशा पद्धतीनं लवकर लवकर ह्यावेळी अजूनही वेळ आहे तुमच्याकडे, जवळजवळ पुढचे 15 ते 20 दिवस आहेत. बाकीचे घटक पूर्ण चालू होईपर्यंत महिना दीड दीड महिना अजूनही जाऊ शकतोय फिजिकल चालू व्हायला. त्यामुळं आळस न करता लवकर लवकर फिजिकल आणि लेखीची पण जोरात तयारी करा. एकंदरीत मगापासून जे मार्गदर्शन केलं त्याच्यामध्ये आपण मुंबई पोलीससारखं कोणकोणत्या घटकांची जागा वाढ होणार हे पण सांगितलेलं आहे. त्याच पद्धतीनं नवी मुंबईची किती अर्जांची संख्या आहे, टाइम टेबल पण सांगितलेलं आहे. पुणे शहरचं सुद्धा किती अर्जांची संख्या आहे, हे सगळे सगळे विश्लेषण तुम्हाला केलेलं लक्षात ठेवा. सो व्हिडिओ आवडला असेल तर पहिला आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच पद्धतीनं या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करा, जेणेकरून तुम्हाला 2 ते 3 मिनिटांमध्ये PDF घर बसल्या भेटून जाणार आहे. सो सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना नवीन पोलीस भरतीसाठी शुभेच्छा देतोय आणि इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.